नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. शितळादेवी जिला रोगांची आणि स्वच्छतेची अधिष्ठात्री मानली जाते. पूर्वी देवी या आजारावर लस नसल्याने लोक या देवीची आराधना करत. तिच्या आराधनेने सर्व रोगांचे निवारण होते अशी आख्यायिका आहे. त्यामुळे महाराष्ट्रात बहुतांश गावांच्या वेशीवर या देवीचे मंदिर पाहायला मिळते. तळेगाव दाभाडे गावची ग्रामदैवत शितळादेवी येथे दरवर्षी मोठ्या भक्तिभावाने नवरात्रोत्सव साजरा केला जातो. भेगडे आळी येथील शनिवार पेठेत देवीचे मंदिर वसले आहे. कैलासवासी पैलवान विश्वनाथराव भेगडे प्रतिष्ठान व शितळादेवी मंदिर ट्रस्टच्या वतीने 9 दिवस मोठ्या उत्साहात नवरात्रोत्सव साजरा केला जातो. रोज रात्री 8:30 वाजता पंचक्रोशीतील मान्यवरांच्या शुभ हस्ते आरती संपन्न होते. या आरतीसाठी मोठ्या संख्येने भाविक भक्त उपस्थित असतात. बुधवार दिनांक 24 सप्टेंबर रोजी घटाच्या तिसऱ्या माळेला संत तुकाराम साखर कारखान्याचे संचालक संदीप ज्ञानेश्वर काशीद, सोमाटणे ग्रामपंचायत उपसरपंच शैलेश बाजीराव मुरे, Maharashtra Live 1च्या वृत्तनिवेदिका रेश्मा फडतरे यांच्यासह ट्रस्टचे आधारस्तंभ माजी राज्यमंत्री संजय उर्फ बाळा भेगडे या मान्यवरांच्या हस्ते आरती संपन्न झाली. आरतीनंतर मान्यवरांच्या हस्ते लकी ड्रॉ काढण्यात आला. मानाची साडी व चांदीची जोडवी असे या लकी ड्रॉचे स्वरूप आहे. ज्योती दीपक भेगडे यांच्या सौजन्याने 10 दिवस या लकी ड्रॉचे आयोजन करण्यात आले आहे. रुपाली सुदाम भेगडे या मानाची साडी तर मंगल मधुकर गरुड या चांदीच्या जोडव्याच्या मानकरी ठरल्या. ट्रस्टचे अध्यक्ष अजय निवृत्ती भेगडे, उपाध्यक्ष प्रवीण रामदास भेगडे, सचिव सागर विश्वास काकडे, खजिनदार किशोर दत्तात्रय जाधव, विश्वस्त सुनील बबनराव भेगडे, सूर्यकांत बाबूराव गरुड, सुनील भगवान कांबळे, अशोक मल्हारी माने, रवींद्र बाळासाहेब माने व ट्रस्टचे आधारस्तंभ माजी राज्यमंत्री संजय उर्फ बाळा भेगडे, प्रदेशाध्यक्ष भाजपा किसान मोर्चा महाराष्ट्र गणेश किसनराव भेगडे यांच्या आयोजनाने दरवर्षी हा उत्सव मोठ्या भक्तिभावाने उत्साहात पार पडतो. या निमित्ताने दरवर्षी अनेक धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. ट्रस्टच्या वतीने रोज विविध मान्यवरांच्या हस्ते आरतीचे नियोजनही केले जाते. बुधवारच्या आरतीवेळी मान्यवरांसह सुरेखा अशोक भेगडे, सारिका संजय भेगडे, अजय तुकाराम भेगडे, ज्योती दीपक भेगडे, बेबी नारायण भेगडे, अश्विनी सागर काकडे, अजय तुकाराम भेगडे, अजय निवृत्ती भेगडे, सागर विश्वास काकडे, शंकरराव भेगडे, सूर्यकांत गरुड, प्रवीण भेगडे, हिंदुराज भेगडे, अशोक वसंत माने, संदेश माने व असंख्य भाविक आरतीसाठी उपस्थित होते. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.